नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीने नवी मुंबईतील युवकांसाठी पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा दोन हजार पंचवीसचं आयोजन भाजपाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या वतीनं कोपरखैरणे येथील शेतकरी समाज सभागृहात करण्यात आले होते. जिल्हा कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र ठाणे आणि उत्कृष्ट ग्रामस्थ मंडळ नवी मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या या रोजगार मेळाव्यास उपस्थिती म्हणून भाजप जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्यासह माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, जिल्हा कौशल्य विकास रोजगार केंद्राचे विभागीय उपायुक्त सचिन जाधव, सहाय्यक आयुक्त संध्या साळुंखे, अभिषेक पवार, एस व्ही विद्यालयाच्या प्राचार्या राजश्री चौधरी, माजी नगरसेवक काशीनाथदादा पाटील, रवींद्र इथापे, माधुरी सुतार, कृष्णा पाटील, नितीन कंधारी, दत्ता घंगाळे, राजेश राय आदी मान्यवरांसह भाजपाचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेकडोंच्या संख्येनं युवक युवती उपस्थित होते.
आज ह्या ठिकाणी रोजगार आणि कौशल्य विभाग महाराष्ट्र शासन यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी नवी मुंबई जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी रोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. रोजगार मेळाव्याची खूप आवश्यकता आहे. आपली जी काही शिक्षण पद्धती आहे त्या शिक्षण पद्धती ती शिक्षण पद्धती पाहता येणारे कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांची संख्या पाहता बरीच मुलं शिकतात, परंतु त्यांना त्यांच्या योग्यतेचा असं त्या ठिकाणी जॉब मिळत नाही. अशा वेळेला त्यांच्यामध्ये मार्गदर्शनही मिळणं गरजेचं आहे. त्यांना त्यांची नै नक्की शैक्षणिक पात्रता कशी असावी हे देखील महत्त्वाचं आहे. आपण परंपरागत त्या ठिकाणी काही डिग्री घेतो, परंतु त्याच्यातून त्यांना त्या ठिकाणी जॉब मिळतोच असं नाही.
अनेक कंपन्या त्या ठिकाणी आता I T hub आपण म्हणतो, आधुनिक युग म्हणतो, I T information technology म्हणतो, परंतु त्याप्रमाणे आपण बदलतो का? ते बदललं पाहिजे हा संदेश देण्यासाठी हा रोजगार मेळावा आहे. अनेक या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून जवळजवळ चौतीस कंपन्या इथं आलेल्या आहेत. महामंडळाने देखील सहभाग घेतलेला आहे. शासनाच्या शासनाच्या महामंडळांमार्फत अनेक योजना आहेत, मुलांना त्याचा फायदा होतो, परंतु लोकल पातळीवर मायक्रो लेवलवर हा फायदा मिळणं गरजेचं आहे. योजना आहेत सगळ्यांसाठी आहेत, माहिती होणं गरजेचं आहे आणि ती माहिती मिळवण्यासाठी देखील आत्ताचा रोजगार मेळावा उपयुक्त होणार आहे. अनेक तरुण या ठिकाणी उत्स्फूर्तपणे आपण पाहता किती गर्दी झालेली आहे. हा उत्स्फूर्तपणे जमलेला क्राऊड आहे, ज्यांना वाटतं की आम्हाला नोकरी मिळाली पाहिजे, काही त्या ठिकाणी स्वतःला आजमावून घेतील, इंटरव्ह्यू कसे असले पाहिजे, आमची शैक्षणिक पात्रता अमुक अमुक जॉबसाठी काय असली पाहिजे, मला ह्या माझ्या शैक्षणिक पात्रतेबरोबरच बाकी मी काय केलं पाहिजे, या अनेक गोष्टींचा उलगडा आपले हे या ठिकाणी तरुण वर्ग करणार आहेत आणि त्यासाठी एवढा मोठा क्राऊड या ठिकाणी जमलेला आहे. म्हणून रोजगार मेळावा ही गरज होती. मी तर त्या सगळ्या आपल्या कौशल्य विभाग आणि रोजगार विभागाच्या संपूर्ण अधिकाऱ्यांना मी या ठिकाणी विनंती केलेली आहे की हा झाला जनरल नव्या मुंबईच्या स्तरावर. आमचं तर म्हणणं आहे की तुम्ही वार्ड स्तरावर किंवा मंडळ स्तरावर जा, तालुका स्तरावर, जेणेकरून तिथल्या तरुणांना त्या ठिकाणी नक्की काय संधी उपलब्ध आहे ते कळेल. नक्की माझी शिक्षण ते घेतोय त्या व्यतिरिक्त मला सायमल्टेनियसली काय शिकलं पाहिजे ह्याचा अंदाज येईल. आणि म्हणूनच त्या अधिकाऱ्यांनी देखील मला सांगितलेलं आहे की आपण लवकरच तुम्ही त्या ठिकाणी असे मेळावे आयोजित करा, आपण निश्चित स्वरूपामध्ये आपल्या ह्या तरुणांना मार्गदर्शन करण्याचा आपण प्रयत्न करू. म्हणून आजचा रोजगार मेळावा हा या ठिकाणी चांगल्या उत्साहात पार पडत आहे. मोठ्या कंपन्या आलेल्या आहेत, बघूया किती जणांना त्या ठिकाणी जॉब मिळतोय, किती जणांनी त्या ठिकाणी आता माहिती त्या ठिकाणी मिळते. आम्हाला देखील विश्वास आहे की अनेक तरुणांना या ठिकाणी नोकरी मिळेल, अनेक तरुण ह्यांच्या माध्यमातून मार्गदर्शन घेतील आणि स्वयंरोजगाराकडे देखील वळतील, कारण स्वयंरोजगाराचं मार्गदर्शन देखील या ठिकाणी मिळणार आहे. अशा वेळेला ते स्व स्वतः व्यावसायिक देखील होऊ शकतात. म्हणून ह्या मेळावा मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही मल्टीपर्पज सगळ्या गोष्टी साध्य करणार आहोत. पुन्हा एकदा आपल्या ह्या ठिकाणी ज्यांच्या माध्यमातून हा मेळावा ह्या ठिकाणी पार पडत होता ते आपले मार्गदर्शक सन्मान्य लोकनेते गणेशजी नाईक साहेब, आपले पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, ठाणे जिल्ह्याचे संपर्कमंत्री आहेत. त्याचबरोबर आपल्या लाडक्या ह्या ठिकाणच्या आपल्या आमदार मंदाताई म्हात्रे ह्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर आपले आत्ताच मगाशी ह्या ठिकाणी येऊन गेले ते आपले माजी खासदार ठाणे लोकसभेचे संजीवजी नाईक साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी जिल्हा आणि कौशल्य विभागाच्या माध्यमातून जो मेळावा ह्या ठिकाणी पार पाडले पार पाडलेला आहे त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद देखील मिळालेला आहे आणि असाच प्रतिसाद ह्या ठिकाणी भविष्यात मिळावा. धन्यवाद.
महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्तानं भारतीय जनता पक्ष महाराष्ट्र प्रदेश आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि नवी मुंबईमध्ये डॉक्टर राजेशजी पाटील जिल्ह्याचे अध्यक्ष आणि आमचे सर्व पक्षाचे पदाधिकारी, नगरसेवक यांच्या माध्यमातून एक रोजगार मेळावा या ठिकाणी आज पार पडतोय. खऱ्या अर्थानं युवकांना या अशा संधींची आवश्यकता असते. नवी मुंबई हे सर्व जाती, धर्म, पंथाचं, वर्गाचं शहर आहे. तशाच पद्धतीचे वेगवेगळे उद्योग आणि स्वतःच्या पायावर उभा राहावा युवक अशा पद्धतीचं स्वयंरोजगार या दृष्टिकोनातून डॉक्टर राजेश पाटील साहेबांनी हा उपक्रम या ठिकाणी पार नाही तर यशस्वीपणे पार पाडल्याचं मला इथेच आत्ताच मी जाहीर करतो. आपण बघा की तुडुंब असं या ठिकाणी सभागृह भरलेलं आहेत. आमचे रोजगार विभागाच्या मॅडम, आमचे अधिकारी सर्व या ठिकाणी आलेले आहेत. आवश्यकता आहे आत्ताच्या नवयुवकांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचं, त्यांना योग्य मार्गदर्शन व्हायला पाहिजे. सरकारच्या वेगवेगळ्या योजना आहेत स्वयंरोजगाराच्या अनुषंगानं, तसंच अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ, नरेंद्र पाटील साहेब जे अध्यक्ष आहेत, असे अनेक चांगले उपक्रम महामंडळाचे आहेत. मला वाटतं लोकांपर्यंत हे पोहोचलं पाहिजे आणि आपल्यासारख्या प्रसिद्धी माध्यमाच्या माध्यमातून हे जर पोहोचलं तर नक्कीच योग्य व्यक्तींना त्यांचं शिक्षण, त्यांची एकंदरीत असलेली बौद्धिक पातळी, त्यांच्यामध्ये असलेले गुण, त्यांच्याकडे असलेला अनुभव अशा सर्वांचा परिपाक करून त्यांना योग्य पद्धतीचं काम करता येईल. आणि मला वाटतं आजचा हा आमचा रोजगार मेळावा निश्चित यशस्वी होईल. आम्ही माद आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना त्यांना शतायुष्य व्हावं, त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्राची भरभराट व्हावी अशी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि पुन्हा डॉक्टर राजेश पाटील साहेबांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या सर्व टीमचं अभिनंदन करतो.
सर, नवी मुंबईत येत्या काळात ज्याप्रमाणे रोजगाराच्या ज्या संधी उपलब्ध होणार आहेत, ते नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टच्या माध्यमातून का असो किंवा डेटा सेंटर जे होणार आहेत त्या माध्यमातून का असो, काय वाटतं, कसं पाहताय?
नक्कीच या ठिकाणी दोन्ही मग डेटा सेंटर असतील, नवी मुंबईमध्ये येणार असणारं दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ असेल किंबहुना एक्सपोर्ट इम्पोर्ट झोन असेल, या ठिकाणी डाटा सेंटर्स असतील किंवा या ठिकाणी असलेले नवीन उद्योग, हे वेगवेगळ्या प्रकारच्या उद्योगांना चालना देण्याचं काम महाराष्ट्र सरकार करते आणि त्याच प्रकारचे स्थानिक बेरोजगार त्यांना रोजगार मिळावा अशा पद्धतीच्या मला असं वाटतंय की डायरेक्ट आणि इनडायरेक्ट तीन ते चार लाख लोकांना रोजगार या ठिकाणी उपलब्ध होऊ शकतात एम एम आर रिजनमध्ये. आणि मला विश्वास आहे की भविष्यामध्ये विद्यार्थ्यांमध्ये असलेली एकंदरीत क्षमता पाहता या ठिकाणी त्यांना नक्कीच याच्यामध्ये वाव आहे. भविष्यात त्यांनी अशा पद्धतीच्या रोजगार मेळाव्यांमध्ये उपस्थिती दाखवून काय उपलब्ध आहे याची माहिती जर घेतली तर त्यांना नवीन दालनात जाता येईल, नवीन गोष्टींकडे जाता येईल. आणि मला वाटतं भविष्याची ही नांदी आहे. महाराष्ट्र हा देशातला नंबर एकचा रोजगार निर्मिती करणारा राज्य असणार आहे आणि भविष्यामध्ये त्या ठिकाणी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये बेरोजगारांना रोजगार मिळेल असा विश्वास.
आज कोपरखैरणे येथे जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र ठाणे या कार्यालयाच्या वतीने आज या रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
तर आज या ठिकाणी पंचवीसपेक्षा जास्त अ, कंपन्या उपस्थित आहेत प्रायव्हेट क्षेत्रातल्या, खाजगी क्षेत्रातल्या. तसंच आपण अ, स्वयंरोजगारासाठी जे अर्थसहाय्य करतात असे अ, जवळपास अ, दहा महामंडळ या ठिकाणी उपस्थित आहेत. अ, आता अ, यांनी जसा प्रश्न विचारला की अ, खाजगी क्षेत्रापेक्षा गव्हर्मेंट मध्ये कमी अ, नोकऱ्यांचं प्रमाण आहे, तर अ, ही परिस सत्य परिस्थिती आहे की गव्हर्मेंटमध्ये अ, नोकऱ्यांचं प्रमाण सध्या कमी आहे. पण अ, ह्या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून माझं युवकांना असंच आवाहन असेल की खाजगी क्षेत्रामध्ये अ, खूप प्रमाणामध्ये नोकऱ्या उपलब्ध आहेत आणि आपण आपल्या अ, जे फ्रेशर्स मुलं आहेत तर त्यांनी सुरुवात करावी. म्हणजे त्यांनी अ, खूप जास्त पगाराची अपेक्षा न ठेवता कुठनं कुठून तरी सुरुवात करणं अपेक्षित आहे. तर त्या त्या दृष्टिकोनातून त्यांनी आजच्या रोजगार मेळाव्याचा लाभ घ्यावा आणि आपल्या एक चांगल्या भविष्याची सुरुवात करावी. अनुभव आल्याच्या नंतर त्यांना पुढे अ, चांगल्या पगाराची नोकरी पण मिळू शकते. तर अनुभव घ्या. अ, जरी या ठिकाणी नोकरी नाही मिळाली तरी आपल्याला नक्कीच माहिती अ, मेळाव्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या शासनाच्या ज्या योजना आहेत त्याची माहिती आपल्याला नक्कीच मिळणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त युवकांनी याचा लाभ घ्यावा असं मी आज अ, आवाहन करते सर्वांना.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.